नवनिर्वाचित खासदार निलेश लंके कुख्यात गुंड गजानन मारणे यांना भेटायला गेले, त्यांचा सत्कार स्वीकारला. याच्या संदर्भानं आता ते चर्चेत पुन्हा एकदा आलेले आहेत. निलेश लंके यांची ओळख जी आहे ती ओळख फक्त आमदार म्हणून नव्हती. निलेश लंके हे कोरोना काळामध्ये रुग्णांची सेवा करणारे, त्यांच्याकरता धडपड करणारे, त्यांच्या सेवेच्या करता त्या कोरोनाच्या रुग्णाच्या जवळ जाऊन त्या ठिकाणी थांबणारे असे पारनेरमधलेच जे थोर समाजसेवक अण्णा हजारेंचे जे नगर जिल्हा पारनेर जो तालुका त्याच परिसरातून आलेले दुसरे हे नंतरचे समाजसेवक म्हणून त्यांची ओळख. परंतु खासदारकीच्या निवडणुकीला अजित पवारांची साथ सोडून ते पुन्हा पवार साहेबांकडे गेले आणि त्यांनी तिकडून तुतारीकडून निवडणूक लढवली आणि आता निवडून आल्यानंतर गजानन मारणे यांना ते जाऊन भेटले, त्यांचा सत्कार स्वीकारला, ते अनेकांना भेटले. परंतु यातून एक गोष्ट नक्की चर्चेत आली की रोहित पवारांनी यापूर्वी आमच्यावर आरोप केले की अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये गुंडांची मदत घेतली, दादागिरी केली, दहशत केली, अशा पद्धतीचे आरोप केले. वास्तविक स्वतः रोहित पवार हे आमदारकीच्या त्यांच्या कर्जत जामखेडच्या निवडणुकीच्या वेळेला निलेश घायवळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन त्यावेळेला ते निवडणूक लढवत होते. त्यांना सोबत घेऊन अनेक कार्यक्रम शेअर करत होते. त्यांच्या माध्यमातून अनेक टँकरचे मार्फत पाणी पुरवठ्याचं काम ते करत होते. आणि हे सगळं असं असताना रोहित पवार हे आमच्यावरच गुंडांचा निवडणुकीत वापर करता अशा पद्धतीचा आरोप करत होते. आता तुमचे आत्ताच आले निवडून आलेले निलेश लंके यांची प्रतिमा वेगळी आहे महाराष्ट्रामध्ये. सोशल मीडियामध्ये त्यांना रॉबिन हुड म्हणून ओळखलं जातं, समाजसेवक म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटील यांच्या साम्राज्याला धक्का देत ते निवडून आले ते केवळ या समाजसेवक म्हणून असलेल्या इमेजच्या आधारे. आज निलेश लंके एका गुंडाला भेटायला गेले, मग त्यातून निलेश लंके यांची प्रतिमा जी आहे ती महाराष्ट्राच्या समोर आलेली आहे. तिथल्या स्थानिक लोकांना त्यांच्या संदर्भात सर्व काही सगळं माहीत आहे. तिथल्या स्थानिक लोकांना हे माहीत आहे की त्या तिथल्या एमआयडीसी मध्ये काय उद्योग चालतात, निलेश लंकेंचे कार्यकर्ते कशा पद्धतीनं तिथल्या एमआयडीसीतल्या उद्योगांच्याकडनं, तिथल्या कंपन्यांच्या मालकांकडून खंडणी कशा पद्धतीनं वसूल करतात आणि ह्या खंडण्या वसूल करण्याच्या करता, निवडणुकीला निधी गोळा करण्याच्या करता ज्यांचा म्हणून त्यांना उपयोग झाला असेल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याच्या करता निलेश लंके तिथं गजाभाऊ मारणे यांना भेटायला तर गेले नसतील. एक गोष्ट स्पष्ट आहे, राजकारणी लोकांकडं गुंड प्रवृत्तीची लोक येत असतात, गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडे काही राजकारणी जातात. हे गिमिक नेमकं काय आहे ह्याच्यामुळं एक चर्चेचा विषय हा झालेला आहे. गजाभाऊ मारणे हे कुख्यात गुंड म्हणून त्यांची ओळख सांगितली जाते. त्यांच्या पत्नी मात्र कोथरूडमधून नगरसेवकपदी निवडून येतात, म्हणजे लोक त्यांना निवडून देतात. मग त्या गुंड आहेत तरी सुद्धा लोक त्यांना का निवडून देतात? हे राजकारणी लोकांच्या मध्ये त्यांना येऊन बसायचं असतं आणि राजकारणी लोकांना गुंडांच्या बरोबर जाऊन बसायचं असतं, असं काय आहे का? तर असं अजिबात नाही. एखादा गुंड आहे किंवा गुंडगिरी करतो म्हणून त्याच्या दहशतीला घाबरून लोक मतदान करतात, आता ते दिवस राहिलेले नाहीत. एखाद्याकडे खूप पैसे आहेत, प्रचंड अमाप पैसा आहे, म्हणून त्याच्या पैसे वाटण्यामुळं लोक निवडून येतात, हेही खरं नाही. नाहीतर टाटा, बिर्ला, अंबानी हे सगळे ते स्वतःच निवडणुकीला उभारले असते आणि पैशाच्या जोरावर निवडून आले असते. असं होतं का? तर असं होत नाही. आपला मतदार हा अत्यंत हुशार आहे, जागरूक आहे, पहिल्यापेक्षा जास्त प्रगल्भ आहे. तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी चर्चेला का येतात हा संशोधनाचा विषय आहे. हा सर्व समाज घटकांचा मानसशास्त्रीय चिकित्सा करण्याचा हा विषय आहे. का या गुंड लोकांच्या पाठीमागं हजारो तरुणांची फौज असते? कशामुळे असते? बेरोजगारीमुळे असते का? अजून कुठल्या कारणामुळे असते का? त्यांना कुठली त्यामध्ये क्रेज वाटते का? चर्चेत राहण्याच्या करता लोकांनी आपल्याला नमस्ते करावं याच्याकरता म्हणून असते का? पैसे मिळवण्याच्या करता असते का? हा सगळा चर्चेचा विषय आहे. तरी या गुंडांच्या माध्यमातून मतं मिळणार नसती, कशाला राजकारणी लोक त्यांच्याकडे गेले असते? या गुंडांचा काहीच उपयोग नसता तर राजकारणी लोक कशाला गेले असते? आणि राजकारणी माणसाचा जर या गुंडांना पण काही उपयोग नसता तर हे गुंड तरी राजकारण्यांकडे कशाला गेले असते? त्यामुळे हे दुहेरी बाजूने विचार करण्याची गोष्ट आहे. आणि या गुंडांना किंवा त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना मतदार निवडून देतो ही सुद्धा चिकित्सा करण्याची गोष्ट आहे. याच्यावर सुद्धा चिंतन झालं पाहिजे, याच्यावर सुद्धा समीक्षा झाली पाहिजे. त्यामुळे हा एक प्रकारे मानसशास्त्रीय पातळीवर विचार करण्याचा विषय आहे. आमच्या संदर्भानं असू द्या, आमच्या विरोधी पक्षाच्या संदर्भानं असू द्या, गुंड प्रवृत्तीची लोक वेगवेगळ्या पद्धतीनं स्टेज शेअर करतात, कधी हस्तांदोलन करतात, कधी फोटोमध्ये दिसावं म्हणून येतात, कधी कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं एका ठिकाणी अचानक अनावधानाने आले म्हणून फोटो निघतात आणि त्या माध्यमातून गुंडांचे आणि राजकारण्यांचे संबंध जोडले जातात. हे फक्त आता निलेश लंकेंच्या बाबतीतच आहे का? ते आमच्या बाबतीतही घडलेलं आहे, अजितदादांच्या बाबतीत घडलंय, पवार साहेबांच्या बाबतीत घडलंय, देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत घडलंय. एवढंच काय, देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या बाबतीत सुद्धा घडलेलं आहे, अमित शहा साहेबांच्या बाबतीत घडलेलं आहे. त्यामुळं एखाद्या राजकारणी माणसाच्या बरोबर एखाद्या गुंडाचा अनावधानाने फोटो छापून येणं ह्याला काही त्या राजकारणी माणसाला आपण काही मर्यादा आहेत असं समजून चालूया. परंतु एखादा राजकारणी माणूस हा त्या संबंधित गुंडाचा सत्कार करायला जाणं किंवा त्याच्याकडनं सत्कार स्वीकारायला जाणं हे मात्र जे आहे ते आक्षेपार्ह आहे. म्हणजे या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये निलेश लंके खासदार म्हणून कसे निवडून आले, कुठल्या माध्यमातून निवडून आले, कुणाच्या मदतीने निवडून आले हे स्पष्ट झालेलं आहे. ठीक आहे, खासदारकीची निवडणूक ते जिंकलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. परंतु तुम्ही कसे निवडून आलात हे आता जनतेच्या समोर निश्चितपणे आलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये तुमची जी कोरोनाच्या रुग्णांचा सेवा करणारा एक व्यक्ती म्हणून, एक समाजकारणी म्हणून, एक समाजसेवक म्हणून जी तुमची प्रतिमा होती ती आता उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आता फक्त निलेश लंके आहात.